नमस्कार, digitalmarathiinfo या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता या 5 लाख महिलांना अपात्र करण्यात आले आहे. काही महिलांचे हप्ते बंद झालेले आहेत. या महिलांना आता लाडक्या बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही. अशा कोणत्या महिला आहेत ज्यांचे हप्ते बंद करण्यात आलेले आहे हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचत राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, आदिती तटकरे मॅडमनी आपल्या ऑफिशियल ट्विटर हँडलवरून याविषयी माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिनांक 28 जून 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे. जे 28 जून 2024 व 3 जुलै 2024 रोजी जो शासन निर्णय घेण्यात आलेला होता त्यानुसार ज्या काही अपात्र ठरणाऱ्या महिला आहेत त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे असे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. अपात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यांचे विवरण खालीलप्रमाणे आहे. यामध्ये कोणत्या 5 लाख महिला अपात्र ठरलेल्या आहेत ते आपण या ठिकाणी पाहूया. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला 2,30,000, ज्यांचे वय वर्ष 65 पेक्षा जास्त असलेल्या महिला 1,10,000, कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या, नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या, स्वइच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला अशा एकूण 1,60,000 महिला. या सर्व मिळून एकूण ज्या काही अपात्र महिला आहेत त्या 5 लाख. आणि यामध्ये अजून एक बाब म्हणजे ज्या महिला PM किसान योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना सुद्धा आता लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. अशा पद्धतीने एक महत्त्वाची अशी अपडेट होती, ती आपल्या लाडक्या बहिणींना आणि आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.